पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरातील भगवान नगर शनी महाराजांच्या मठाच्या पाठीमागच्या परिसरामध्ये पावसामुळे रस्त्यामध्ये गंगा जमुना वाहत असते. परिसरातील रहिवाशांची ये जात तसेच महिला, वृद्ध व्यक्ती आणि शाळेला जाणारी लहान बालके या साचलेल्या पाण्यामधून रस्ता शोधत शोधत येत जात असतात. साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू तसेच डासांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. याकडे महानगरपालिकेची यंत्रणा कायमस्वरूपीच दुर्लक्ष केले जाते. कुठल्याही सोयी सुविधा या तीर्थक्षेत्र बनविल्या जाणाऱ्या पंढरी नगरीमध्ये असलेल्या या भगवान नगर परिसरामध्ये दिसून येत नाही. नगरपालिका प्रशासनाकडे तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार साहेब आणि या भागातील नगरसेवकांना सांगून देखील या भागातील रस्त्यांची दुरुस्ती व साठणाऱ्या पाण्याचे निचरा होण्याचे सुविधा उपलब्ध करून देत नाही. त्यामुळे या परिसरामधील लोकांना रोगराईला सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेने लवकरात लवकर या परिसरातील पावसाच्या पाण्याचा निचरा करावा व रस्ता बनवावा या मागणीसाठी या भागातील महिला साचलेले पाणी घेऊन नगरपालिकेकडे मोर्चा काढणार आहेत असे समजते.
रोल. अ, मी अवघडे सर, पंढरपूरमधील ही सांगोला रोडचा हा भगवान नगरचा परिसर आहे. अ, गेले गेले अनेक वर्ष मी तर ह्या भागात जवळजवळ गेले वीस वर्ष राहायला आलो आहे. मी गेल्या वीस वर्षापासून बघतोय की मोठा एखादा पाऊस पडला, तळ्याला पाणी झालं की तळ्याचं परकुशन होऊन तळ्याचं पाणीसुद्धा आपल्या ह्या भागात येतं इथं. आणि वरूनसुद्धा म्हणजे कोकाटे बिल्डिंगपासनं त्या साईडनंसुद्धा पाणी हा आपला हा इथं येऊन आपल्या इथं पाणी थांबतं आहे. ते पाणी थांबण्याचं कारण म्हणजे हा सगळा इथं खड्डा आहे, उतार आहे. बऱ्याच वेळा नगरपालिकेकडे आम्ही ह्या भागाविषयी विचारणा केली, ह्या भागाचं बाबा उतार काढून कुठं तर ड्रेनेज वगैरे त्या वाटे पाणी, पण ड्रेनेजसुद्धा इथं तुंबलेले असते त्या सगळ्या. आणि इथं अ, गटारीची सुद्धा सोय नाही की पाणी बाहेर बाहेरच्या गटारीला जाण्यासाठी. तर गेली अनेक वर्ष झाले ह्या परिसरातील नागरिक ह्या पाण्यापासून किंवा ह्या इथं होणाऱ्या असल्या पाणी साचल्यामुळं प्रत्येक लोकांच्या घरामध्ये इथं पाणी आहे. प्रत्येक लोक इथं आज रात्री एक वाजल्यापासून, कालचा पाऊस एवढा मोठा होता की त्या पावसामध्ये आणि ना तळ्याचं पाणी पाझरत येतं आहे. त्याचं कुठलंही नगरपालिकेकडे नियोजन नसल्यामुळं इथल्या ना- नागरिकांना हा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. तर माझी विनंती आहे की नगरपालिकेनं इथं चांगल्या प्रकारे लक्ष देऊन इथल्या पाण्याचा प्रश्न हा सोडवावा. इथं म्हणजे माणसाला जीवनावश्यक वस्तू म्हणजे ड्रेनेज ड्रेनेज लाईट आणि अ, पाण्याची सुविधा हे फार महत्त्वाचं असतं आहे. परंतु हा जर प परिसर असाच दुर्गंधमुक्त जर राहिला केला तर इथं इथल्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न फार मोठा निर्माण होणार आहे. लहान मुलांना इथं शाळेत जाता येणार नाही. एवढं मोठं पाणी साचल्यामुळं आज आपण बघितल्यामुळं लोकांच्या अनेक घरामध्ये पाणी आहे. लोक जा अ, जागरण करून आ- थांबलेले ती रात्रभर झोपलेले नाही ते आणि सगळीकडे दुर्गंधी पसरल्यामुळे डासाचं आणि घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. यामुळे लो लहान मुलं आणि वयस्कर मोठ्यांना याचा फार मोठा त्रास सहन करावा लागणार आहे आणि लहान मुलं शाळेत जाऊ शकणार नाही. तर माणुसकीच्या दृष्टिकोनातून नगरपालिकेनं या भगवान नगरच्या भागाकडे एक आत्मीयतेने लक्ष देऊन संबंधित अ, नगरपालिकेनं स- अ, नगरपालिकेची बी जबाबदारी आहे आणि इथला जो पंढरपूर मंगळवेढाचा जो आमदार साहेब आहे ती ह्यांनीसुद्धा प्राधान्यानं ह्या भागाकडे लक्ष देऊन हा भाग हा पंढरपूर नगर विठ्ठल मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. हा पंढरपूर शहरातला महत्त्वाचा भाग आहे की ह्या भागाचा कसा व्यवस्थित विकास होईल, डेव्हलप होईल. आणि इथं जो काय पाण्याचा भेडसावणारा प्रश्न आहे, पाणी पाणी असेल, दुर्गंधी असेल, लाईट असेल, अ, रस्त्याची समस्या असलेली, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असलेल्या, त्यापासून ही जी लोकं वंचित राहतात, तर ही लोकं वंचित राहू नये याची खबरदारी संबंधित अ, आपल्या भागाचे अ, आमदार साहेब आणि आ- आमदार साहेब अ, समाधानदादा आवताडे साहेब, तसेच संबंधित नगरपालिकेचे सी ओ साहेब, पाणी पुरवठा साहेब, तसेच इथं असणाऱ्या ज्या काय सुविधा आहेत त्या ह्या नागरिकांच्या समस्या माणुसकीच्या दृष्टिकोनातून ह्या अ, कराव्यात अशी मी एक विनंती करतो की फार मोठ्या समस्या आहेत की बऱ्याच वर्षापासून, वीस वर्षापासून समस्या येते आणि हा लोकांचा प्रश्न सोडवावा. अनेक नागरिक आहेत ते आणि सगळे गोरगरीब आहेत, ते सगळे करून खाणारे आहेत ते आणि बरेचसे इथं मठ असल्यामुळं, इथं बरेच मठ असल्यामुळं इथं जेवढ्या सुविधा होता येईल तेवढ्या सुविधा होत नाहीत, याचं फार दुर्भाग्य आहे. तर मी आणखीन एकदा विनंती करतो पुन्हा एकदा की नगरपालिका संबंधित अ, आमदार साहेबांना की तुम्ही इथं माणुसकीच्या दृष्टिकोनातून या भगवान नगरचा कायापालट, ह्या परिसराचा कायापालट करावा व लोकांना ह्या जे काय स- समस्या भेटसा भेडसावणाऱ्या समस्या आहे याच्यापासून दूर ठेवावं, ही माझी विनंती.